मागील काळात काँग्रेसची सत्ता असताना देवळाली प्रवरा नगर परिषदेसाठी भरघोस निधी, अनेक विकास कामे झाली आहेत. परंतु संधी दिली तेव्हा अनेक विकास कामे झाली आहेत. पुन्हा एकदा संधी द्या, आम्ही विकास कामे करायला मागे पुढे बघणार नाही, अशी ग्वाही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सदस्य करण ससाणे यांनी दिली. राहुरी फॅक्टरी येथील प्रभाग क्रमांक आठ व नऊच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन गुजर, माजी सनदी अधिकारी दत्ता पाटील कडू, प्रहारचे अप्पासाहेब ठूस, शिवसेना तालुका अध्यक्ष विजय गव्हाणे, वैभव गिरमे, मारुती मोरे, राहुरी अर्बन पतसंस्थेचे चेअरमन रामचंद्र काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कृष्णा मुसमाडे, प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक पदाचे उमेदवार तृप्ती विश्वासराव, सुनील विश्वासराव, प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार प्रशांत काळे, ज्योती गिरमे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना ससाणे म्हणाले की, मागील पाच वर्षात देवळाली प्रवरा नगरपालिकेत ज्यांची सत्ता होती त्यांनी कुठल्याही प्रकारची कामे केली नसल्याने सत्ताधाऱ्यांना मत मागण्याचा सुद्धा अधिकार नाही. काँग्रेस व महाविकास आघाडीने नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी सर्वच उमेदवार अत्यंत शांत संयमी दिले आहेत. ते नक्कीच जनतेचे प्रश्न सोडवतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. सभेच्या अध्यक्षस्थानी आसाराम राऊत होते. यावेळी सभेला प्रभाग क्रमांक आठ व नऊ मधील मतदारांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळाली.